मुलांच्या शाळा वगैरे कसं काय मग तिथंच?
आहे तिथे शाळा. हो.
पण असं नुकसान होणार की इकडं आल्या <laughs> काय करायचं नाही का?
<laughs> त्याच्यामुळे होतं नुकसान. घरी कोणी जास्त सांभाळायला, त्याच्यामुळे.
हां. हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. कसे काय, मजेत ना? मजेतच राहायचं. इथं बघा तर आपल्या ऊसाला ऊसतोड आलेली आहे. तर दोन ट्रॅक्टर मस्तपैकी लागले ते. तर हे बघा ट्रॉलीमध्ये ऊस भरायचं काम चालू आहे. तर हे बघा कुठून कुठून लांबून लोक येतात ऊस तोडीसाठी. तर ह्या वावरातील ऊस तोडून झालाय, घेऊन गेले त्यांना. आता इथलं चालू आहे ऊस तोड. या रावजी तुम्ही बस भाऊजी. हे ऊस बघा कसा ठेवलाय मोळ्या बांधायसाठी. मस्त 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 मोळ्या बांधून भरायच्या चालू आहे त्या. बघा हे ऊस तोडी कुठल्या गावच्या ते सांगते ते का बघूया. आपलं गाव कुठलं भाऊ?
नाशिक.
नागपूर.
नाही, नाशिक जिल्हा, सटाणा तालुका.
सगळे नाशिक जिल्ह्यात नाही का?
हो, सगळे.
मग घर तिथंच फिक्स का?
फिक्स साल्हेर.
सामनेर.
साल्हेर साल्हेर.
ऊस तोड झाली की इकडे यायचं महाराष्ट्रात.
हो, ही सुरू झाली की इकडे.
साल्हेर महाराष्ट्रातच आहे का?
महाराष्ट्रात.
म्हणजे आपलं इकडं मराठवाड्यात यायचं म्हणा की.
हो.
मुलांच्या शाळा वगैरे कसं काय मग तिथंच?
आहे तिथे शाळा. हो.
पण असं नुकसान होणार की इकडं आल्या <laughs> काय करायचं नाही का?
<laughs> त्याच्यामुळे होतं नुकसान. घरी कोणी जास्त सांभाळायला, त्याच्यामुळे.
हां. तर बघा दिवसभर कष्ट करायचं.
दिवसभर पसारा करायचा आणि संध्याकाळी गोळा करायचा.
हां, जॉब मस्त लागत असेल पण नाही.
<laughs> होय होय.
<laughs> तर चला तुमचा व्हिडिओ युट्यूबवर टाक टाकला तर चालतो ना का?
हो, चालतं चालतं.
हां.
काय नाही चालतं.
तर चला परवानगी घेतली आहे त्यांची पण. म्हणजे कसं असतंय, एखाद्याला आवडतं एखाद्याला नाही आवडत, आपण विचारलं.
मस्त सर्वजण आहेत बघा. तर चला मित्रांनो, भेटूया व्हिडिओ पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपण कसं व्हिडिओ दे धडक बेधडक टाकत असतो, पण पुढच्या माणसाची मर्जी घेऊन टाकलेलं कसं कसं काय वाटलं व्हिडिओ. तर हा बसला इथं बघा माझा पुतण्या.
ते शाळा यांची अकरावी बारावी पर्यंत तिथंच होती.
होय.
म्हणजे आम्हा दोघाला भाऊ भाऊच म्हणायचे पहिले.
हे काय दोघं आम्ही एकसारखे दिसतो ना बघा, पुतण्या आहे पण बघा.
आता तसंच तसंच म्हणजे म्हणणार आहे की मन म्हणणार आहे त्याची.
होत.
<laughs> तुमचं गाव कुठलं?
ती माळशिरस ट्रॅक्टर मालक
माळशिरस.
ट्रॅक्टरवर नाही का?
मालक त्याला सात आठ वर्ष झालं आपला ऊस नेते.
आता कुठल्या कारखान्यात झालं?
त्या गावात थांबत नाही, पडळ कारखाना.
तर चला ओके मित्रांनो, कसं काय वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.